नमस्कार, संघर्ष वार्तामध्ये आपले स्वागत करतो. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरातील लोकमान्य नगर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने भव्य दिव्य असा या ठिकाणी बोर्डचा अनावरण सोहळा अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला आहे.
आणि आता नवीनच आपले आपल्या समाजाचे कार्यकर्ते स्वतः नोकरी पण करत करत संसार सांभाळत आपली चळवळ सांभाळत त्यांनी एल एल बीचं शिक्षण या वयात जिम्मेदारीने पूर्ण केलंय.
या ठिकाणी आपण
त्यांचं मला अभिनंदन करायला मिळालं नाही. महेंद्र शिंदे साहेब इथे आपल्याला उपस्थित आहेत, त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा शुभेच्छा.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी योगिता नामदेव गजभिये यांच्या ठाणे शहर सचिव
आणि इथे आपल्या महिला या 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 इथे शहर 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 उपाध्यक्ष आणि काही कार्यरत आपल्या महिला आलेल्या आहेत त्यांचं आणि आणि आपल्या कांबळेताई यांचाही इथं अभिनंदन करणार आहे.
वंचित बहुजन आघाडी यांच्याकडनं अत्यंत मोठ्या उत्साहात या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी फलकाचा अनावरण सोहळा हा अत्यंत मोठ्या उत्साहात साजरा करताना या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकारिणी समिती तसेच महिला आघाडी या ठिकाणी उपस्थित असल्याचे पाहायला मिळत आहे.
हे पण आणले रंजना, हे हे करून वाटायचे. मनीषाताई आणि इथे इथे आपले ठाणे शहर उपाध्यक्ष वानखेडे साहेब आणि हे इथे आलेले आहेत, यांचं पण स्वागत आमच्या महिला करतील. या ना मोहन साहेब, या ना, या या आपण बाईट करणार आहे न्यूज मध्ये. या या महिला साहेब या, साहेब या ना, या ना, पदाधिकारी आहेत ना ते. साहेब या. इथं आले ते मामी मागे आले ना. महेंद्रताई, जयश्रीताई या. हे आपले हे अनिकेत, हे अनिकेत, आपल्याला बाईट द्यायचे, बोला.
नमस्कार, संघर्ष वार्तामध्ये आपले स्वागत करतो. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरातील लोकमान्य नगर या ठिकाणी आपण जर पाहिलं, वंचित बहुजन आघाडी यांच्याकडनं मोठ्या उत्साहात असं फलकाचा अनावरण सोहळा या ठिकाणी उप भव्य उद्घाटन झालेलं आहे. आपल्यासोबत काही पदाधिकारी तसेच ठाणे शहर सचिव महासचिव या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत. दादा, काय सांगाल आपण आज प्रजा स्वातंत्र्य दिनानिमित्त या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा जो फलक आहे त्याचा अनावरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला, तर आपण काय प्रतिक्रिया?
सर्वप्रथम मी ह्या बोर्ड बोर्ड ज्यांनी मेहनत केली, मेहनत घेतली, अशा त्या आमच्या ठाणे शहराच्या सचिव महिला आघाडीच्या आमच्या योगिताताई कसबीताई त्यांना मी सर्वात पहिले धन्यवाद देतो. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट Balasaheb Ambedkar, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर, त्याचप्रमाणे आमच्या ठाणे शहराचे अध्यक्ष आदरणीय महेंद्र जानबोरे, तसेच आमच्या ठाणे शहराच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा प्रतिका वायदंडे, त्याचप्रमाणे महासचिव आदरणीय आमच्या भाग्यश्री शिंदे ताई, तसेच आमचे तमाम सर्व ठाणे शहराचे वानखडे साहेब आहेत या ठिकाणी उपस्थित, आणि इंगळे साहेब, खैरे साहेब, म्हस्के साहेब, आमच्या महिला रंजना म्हस्के ताई, त्याचप्रमाणे वंदना बिराडे, आमच्या सोनवणे ताई आणि सर्व तमाम आमचे कार्यकर्ते, आमचे विभागाचे प्रमुख, लोकमान्य विभागाचे प्रमुख ससाणे साहेब, रेश्मा मस्के आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
वंदना बिराडे, रेश्मा मस्के.
त्यांना अभिनंदन करतो. आणि बाळासाहेब आंबेडकरांचे खरे इमानदार, निष्ठावंत, प्रामाणिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. कारण आपल्याला या ठिकाणी हे बोर्ड ताईंनी लावलं त्याच्याबद्दल खूप अभिमान आहे. आणि असाच बोर्ड प्रत्येक विभागामध्ये, वाड्यामध्ये, तालुक्यामध्ये, प्रत्येक वाडा वाड्यात लाग लागणार आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीची सत्ता आणायची आहे. बाळासाहेबांचं जे काम स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण आम्हाला करायचं आहे. आम्ही ताकदीने उतरलेत आहोत. आणि या ठिकाणी येणारी लोक विधानसभा आहे, त्या विधानसभेला आमच्या क्षेत्रामध्ये महानगरपालिकेच्या एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास आणि एकशे पन्नास अशा चारही महा विधानसभा आमचे उमेदवार आम्ही देणार आहोत आणि ताकदीने त्यांना निवडून आणणार आहोत. आणि आपला या विधानसभेवरती झेंडा आम्ही फडकल्याशिवाय राहणार नाही. आमचं स्वप्न आहे की एक वेळा बाळासाहेब आंबेडकरांना या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनवायचाच आहे आणि बनवणारच, ही आमची या ठिकाणी मी शपथ घेतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आणि तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम मी पंधरा ऑगस्ट आणि आजच्या या बोर्ड ओपनिंगच्या कार्यक्रमानिमित्त खुशीने सर्वांना पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा देते. स्वातंत्र्याच्या दिशेने आपण वाटचाल करतोय, पण प्रत्येक नागरिकाला माझं असं वैयक्तिक मत आहे की त्यांनी आधी आपली वैयक्तिकता तपासावी की आपण स्वातंत्र्याच्या दिशेने वाटचाल करतो का. बाकी सर्वांचे आपले आपले मत आहे. सर्वजणांना बारा पंधरा ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा.
कोण भेट दिला
बोला वानखेडे साहेब.
तसा नाही, बोला ना.
आज या स्वातंत्र्य दिनी या लोकमान्य नगरमध्ये वंचित बहुजन आघाडी या शाखेने आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी इथे मेहनत घेऊन हे बोर्डाचं हे ओपनिंग केलं. त्या सर्व कार्यकर्त्यांना मी या स्वतंत्र दिनाच्या या सर्व भारतीयांना सुद्धा मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आमचा पक्ष महाराष्ट्रभर सगळ्या बहुजनांना घेऊन चालला आहे आणि तो तसाच मोठ्या याने धडाडीने पुढे जाईल आणि विधानसभेवर आमचा वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकवल्याशिवाय या आम्ही शांत बसणार नाही. हे आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि सर्व या विभागातील बहुजनांनी आता एकच लक्ष, फक्त वंचित बहुजन आघाडी पक्ष. जय.
बोला बोला. तुझं कार्ड आहे का तुमचं?
आज पंधरा ऑगस्ट या दिवशी जे महिला कमिटीने पुढाकार घेऊन जे इथं सत्ताधाऱ्यांच्या तोंडासमोर जे आव्हान दिलेलं आहे आणि वंचितची सत्ता येऊ अगर न येऊ, पण वंचित हा घाम फोडते विरोधकांना, एवढं तर महाराष्ट्रामध्ये आहे. तर तसेच आम्हाला सर्वांनी सपोर्ट केला आहे. महिला आघाडी आहे, ठाणे शहर कमिटी आहे, आमची भारतीय बौद्ध महासभा सगळ्या ठिकाणी असते. तर आमचे यांनी एक शेर आहे आजच्यासाठी, तर आपले गुरुजी एक शेर मारते.
आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस सत्याहत्तराव्या पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना सर्वप्रथम शुभेच्छा. तर मी एक शेर मारतो आणि बाळासाहेबांवर एक मुखडा म्हणणार आहे. पैदा न होता हो मसीहा तो खुशियों का सिलसिला नहीं होता. अरे पैदा न होता हो मसीहा तो खुशियों का सिलसिला नहीं होता. अरे बेरंग रहती है जमी आसमां का रंग नीला नहीं होता. अरे ये भारत तो कब का कंगाल हो जाता यारो, ये भारत तो कब का कंगाल हो जाता यारो, इसे भीम जैसा हीरा मिला नहीं होता, भीम जैसा हीरा मिला नहीं होता. म्हणून म्हणायचं काय, अरे गांधी घराणं नेहरू घराणं तुम्हाला चालतंय का? अरे गांधी घराणं नेहरू घराणं तुम्हाला चालतंय का? अरे आंबेडकराचं घराणं तुमच्या डोळ्यात सलतंय का? आंबेडकराचं घराणं तुमच्या डोळ्यात सलतंय का? किती दिलं अभिमान तरीही पडतंय कमी, किती दिलं अभिमान तरीही पडतंय कमी, स्वाभिमानाची तुमची कुठे गेली खुमखुमी? अरे पुन्हा गुलामी पुन्हा निलामी ओझ हे पेरतय का? सांगा ओझ हे पेरतय का? अरे आंबेडकराचं घराणं तुमच्या डोळ्यात सलतय का? आंबेडकराचं घराणं तुमच्या डोळ्यात सलतय का? जय भीम.
वंचित बहुजन आघाडी.
दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच लोकमान्य नगर शाखा इथे आपल्या वंचित बहुजन आघाडी पक्षाचे जे फलक लावण्याचा कार्यक्रम इथे आहे, ते मी सर्व योगिता ताई तसेच लोकमान्य नगर विभागातील सर्व कार्यकर्त्यांना ना आमच्या महिला कमिटीतर्फे प्रतिकाताई वायदंडे शहर आणि शहर अध्यक्षा तसेच आमच्या पूर्ण महिला कमिटीच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देते. तसेच माझं एवढंच म्हणणं आहे की आता वेळ आलेली आहे की आता प्रत्येक चौका चौकात प्रत्येक देशामध्ये असं नावाचे आपल्या वंचित बहुजन आघाडीचे बोर्ड लावण्याची गरज आलेली आहे आणि सगळ्यांच्या डोळ्यासमोर आणि सगळ्यांच्या मनामध्ये आपल्याला वंचित बहुजन आघाडी रुजवायचीच आहे. हे फक्त वंचितच्या यांची नाही आहे, तर आपण सर्व जाती धर्मातील लोकांसाठी आपण काम करतोय आणि हे आपल्याला आरक्षण बचाव यात्रेतून आपल्याला बाळासाहेबांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे की आपण फक्त वंचित घटकासाठी नाही आणि याच्या पुढे आपल्याला आपल्याला अशा प्रकारेच आपल्याला बाळासाहेबांचे हात बळकट करायचे आहेत आणि बाळासाहेबांना आपल्याला या देशात मुख्यमंत्री
ओपनिंग इथं केल्याबद्दल त्यांना मी आम्ही सगळं महिला कमिटीतर्फे आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. आज एवढ्या म्हणजे त्यांनी एवढी हिमतीने रात्रंदिवस झटून त्यांनी एवढं बोर्डाचं उद्घाटन केलं, त्यांचं अजून एकदा आमच्या महिला कमिटीतर्फे मी त्यांचं अभिनंदन करते. आणि पहिल्या पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त सर्वांना माझा शुभेच्छा.